मित्रांनो, नेहमीप्रमाणे याही वर्षी आपल्या Bokadwala Bhau फार्मवर bakri eidसाठी टॉप क्वालिटीमध्ये बोकड उपलब्ध करून दिले आहेत. मित्रांनो, सर्व बोकड असे चोख, निरक आणि एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत. मित्रांनो, ज्या बांधवांना bakri eidसाठी कुर्बानीसाठी बोकड खरेदी करायचे आहेत तशा बांधवांनी एकदा जायखेडा या ठिकाणी Bokadwala Bhau या फार्मला भेट द्या आणि एकदा क्वालिटी चेक करा. मित्रांनो, जसं काही तुम्ही मागच्या वर्षी पाहिले होते, आपण मुंबईलासुद्धा एका रात्रीमध्ये पूर्ण बोकड सेल झाले होते, तसाच टॉप क्वालिटीमध्ये माल आपण यावर्षीसुद्धा आणलेला आहे. पुढे दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आता दरवर्षीप्रमाणे बकरीचे बोकड घेण्यासाठी तुम्हाला इतर कुठल्याही मार्केटला जाण्याची गरज नाही. नेहमीप्रमाणेच आपण आपल्या बोकडवाला या भाऊ फार्मवर sojatमध्ये टॉप क्वालिटीचे बोकड bakri eidसाठी उपलब्ध करून दिले आहेत, ते पण एकदम रिजनेबल रेटमध्ये. मित्रांनो, एकदा फार्मवर या, क्वालिटी पहा आणि तुम्हाला जो बोकड आवडेल तो बोकड खरेदी करा. खूप सुंदर असे बोकड आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या फार्मवर आणलेले आहेत. मित्रांनो, हे जे काही कुर्बानीचे बोकड आहेत हे सर्व आपण sojat जातीमध्ये ठेवतो. एकदम टॉप क्वालिटी, एक नंबर माल राहतो, सर्व बेदाग माल राहतो. जसं काही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, सर्व पांढरे शुभ्र बोकड या ठिकाणी आणलेले आहेत. मित्रांनो, आमच्या फार्मचे लोकेशन आहे Bokadwala Bhau फार्म, जायखेडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. धन्यवाद.